शेतकऱ्यांची काळी दिवाळी, चटणी भाकर खात व्यक्त केला रोष. शेतकऱ्यांच्या दिवाळीत अंधार, सरकारच्या घोषणेत फुगवटा, खासदार संजय देशमुखांचा थेट प्रहार. दिग्रस तहसील कार्यालयासमोर आज खासदार संजय देशमुख तसेच उबाठा पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि शेतकरी चटणी भाकर खात काळी दिवाळी साजरी केली. सरकारच्या फुगवलेल्या पॅकेज विरोधात रोष व्यक्त केला. खासदार संजय देशमुख म्हणाले, सरकारने जाहीर केलेल्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या मदत पॅकेजमध्ये फक्त सहा हजार पाचशे कोटी रुपये नवीन तरतूद आहे. बाकी सगळी रक्कम जुन्या योजनांचा फुगा फुगवण्यासारखी आहे. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे हे पॅकेज आहे. त्यांनी पुढे सांगितले की पीक विमा, रोजगार हमी आणि एन डी आर एफ निधीचा समावेश करून आकडे फुगवले गेले आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्यांना फक्त प्रति हेक्टर दहा हजार रुपये म्हणजेच प्रति एकर चार हजार रुपये इतकी नवीन मदत मिळते. खासदार संजय देशमुख यांनी स्पष्ट केले, शेतकरी अडचणीत असताना सरकार आकड्यांचा खेळ करत आहे. ओला दुष्काळ तातडीने जाहीर करावा, प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी आणि संपूर्ण कर्जमाफी करावी. या आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी आमची दिवाळी नाही, आमचा अंधार आहे अशा घोषणा दिल्या. तहसील कार्यालय परिसरात कर्जमुक्तीची टोपी आणि चटणी भाकरचा ताट हे आंदोलनाचे प्रतीक ठरले आणि या अनोख्या पद्धतीने शेतकऱ्यांचा संताप सरकारसमोर मांडला गेला. Seven T V news, Yavatmal.
आणि आपण सर्वजण काळी दिवाळी साजरी करणार आहोत. आपला शेतकरी राजा संकटात सापडलेला आहे. आज शेतकऱ्याची हालाखीची परिस्थिती झालेली आहे, हे आपण उघड्या डोळ्याने या ठिकाणी पाहून राहिलो. शासनाने एक जी आर काढला, त्या जी आर मध्ये एकतीस हजार कोटीचं आमिष त्या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांना दाखवलं, परंतु प्रत्यक्षात आज दिवाळी असून सुद्धा जे काही घोषणा या ठिकाणी केल्या होत्या त्याची एक रुपयाची दमडी सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाली नाही. म्हणून आमच्या शेतकरी बांधवावर जे संकट आलेलं आहे या संकटासाठी तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी चटणी भाकर खाऊन आज या ठिकाणी दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी काळी दिवाळी आपण साजरी करणार आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे की या सरकारनं अनेक घोषणा केल्या, अनेक पॅकेज दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकऱ्याला जी खरी मदत या ठिकाणी मिळाली पाहिजे त्या मदतीचा एक दमडा सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून सुद्धा जमा झालेला नाही. या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तुम्ही आम्ही आकडेवारीवरून पाहिलेलं आहे आणि महाराष्ट्राची आकडेवारी आहे, त्या आकडेवारीमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा जो रिपोर्ट गेलेला आहे ते सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान जर अतिवृष्टीमुळे झालं असेल तर यवतमाळ जिल्ह्याचं झालं असा आकडेवारी आहे.
परंतु दुर्दैव आपला असा आहे, ज्या दिवशी जी आर निघाला त्या दिवशी जी आर पाहिला आणि दिग्रसचं नावच त्या त्या जी आर मध्ये नव्हतं. पालकमंत्री झोपला होता का? पालकमंत्री काय करून राहिले? कॅबिनेट मध्ये हे चर्चा झाली, या चर्चेमध्ये जी आर त्या ठिकाणी कायम कायम करण्यात त्या ठिकाणी आला होता. त्यावेळी दिग्रसचं नाव नव्हतं. जेव्हा आम्ही जी आर पाहिला तेव्हा मी कलेक्टरशी चर्चा केली की जी आर मध्ये दिग्रसचं नाव का नाही, उमरखेडचं नाव का नाही, महागावचं नाव का नाही. या राज्याचे कृषी सचिव आहे त्यांना मी फोन लावला, त्यांना विचारलं की बा आमच्या या दिग्रसचं नाव का नाही? त्यांनी सांगितलं की चुकीनं राहिलं. मी म्हटलं चुकीनं कसं राहू शकते, जी आर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या साईटवर या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. कलेक्टरनी सांगितलं की मी ताबडतोब तसा प्रस्ताव पाठवतो. आणि आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे की ज्या मतदारसंघाचं नेतृत्व तुम्ही करता त्याच्यामध्ये दिग्रस तालुका वगळला तरी तुम्ही एक शब्द टुकार सुद्धा म्हणत नाही. हे तुमच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण सर्वजण म्हणतो भारत कोणता देश आहे? इतका मारणार आले का आता कृषी प्रधान देश म्हणलं तर? आता हे व्यापारी प्रधान देश झालेला आहे, हे पुढारी प्रधान देश झालेला आहे, हे अधिकारी प्रधान देश झालेला आहे. एक तरी बिल्डिंग दिग्रस मध्ये तुम्हाला दिसते का एखाद्या शेतकऱ्याची? हे सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडलेला आहे. परंतु हिंमत आपण सर्वांनी ठेवली पाहिजे आणि शेतकरी बांधवासाठी हे लढा देण्यासाठी आपण या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे. माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांना घोषणा केली होती की कोरा सातबारा, कोरा सातबारा, कोरा सातबारा संपूर्ण कर्जमाफी दिली म्हणून अजून कोणती वेळ त्या ठिकाणी पाहून आलेला आहे? अजूनही वेळ निघाली नाही का? शेतकरी एवढा संकटात सापडल्यानंतर सुद्धा कर्जमाफीची टुकार घोषणा सुद्धा या ठिकाणी होत नाही. कोणत्या इलेक्शनची मुख्यमंत्री वाट पाहून राहिले की इलेक्शन आलं त्याच्या अगोदर आम्ही या ठिकाणी कर्जमाफी देऊ. परंतु आज शेतकरी चिडलेला आहे, शेतकरी संकटात आहे. जे दिवाळी आहे, शेतकऱ्याला असं वाटलं की आपल्या मुलाबाळांना आपण कपडे कसे घेऊ, आपल्या मुलाबाळांना या ठिकाणी कर्ज एवढं झालेलं कर्ज कसं फेडता येईल, दिवाळी कशी साजरी करू, एवढा आर्थिक विवंचनेत आपला शेतकरी सापडलेला आहे. परंतु शेतकरी यांच्या पाठीमाग, शेतकऱ्याच्या पाठीमागे कुठे सरकार उभं झालं पाहिजे असं वाटलं होतं. परंतु आपल्या सर्वांचं शेतकरी बांधवाचं दुर्दैव आहे की हे जे सरकार आहे हे व्यापाऱ्याचं सरकार आहे, हे अधिकाऱ्याचं सरकार आहे, पुढाऱ्याचं सरकार आहे. या सरकारमध्ये शेतकऱ्याला न्याय मिळू शकत नाही. एकतीस हजार कोटीच्या घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केल्या.
खरं पॅकेज काय? फक्त बारा हजार रुपये या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांना देणार आहे. ते बारा हजार रुपयातला पहिला चार हजाराचा हप्ता आणि ते चार हजाराचा हप्ता सुद्धा दिवाळीच्या पूर्वी आमच्या शेतकरी बांधवांना द्यायला पाहिजे होता, ते सुद्धा आमच्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळालेला नाही. म्हणून आज या ठिकाणी आपण चटणी भाकर खाऊन या सरकारला आपण संदेश देणार आहोत की आमचा शेतकरी राजा या ठिकाणी चटणी भाकर खाऊन दिवाळी साजरी करत आहे. आमचे मुलं बाळा चांगल्या कपड्यासाठी या ठिकाणी वाट पाहत आहे. अरे नाही मोठमोठे फटाके, पण छोटे फटाके सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना त्या ठिकाणी दिसत नाही. एवढी विदारक परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. परंतु ह्या पापाचा घडा या ठिकाणी नक्की कधी ना कधी भरणार आहे. शेतकरी जागृत झालेला आहे. जाती पातीमध्ये या ठिकाणी भांडणं लावण्याचं काम चालू आहे. कोणाला सांगते की तुम्हाला हे आरक्षण देतो, कोणा दुसऱ्या जातीला सांगते तुम्हाला ते आरक्षण देतो. या ठिकाणी भूलतापा देऊन आमच्या समाजा समाजातली जे काही चांगल्या गुन्ह्या गोविंदानं खेड्यापाड्यात राहणारे लोक आहे त्यांच्यामध्ये विष कालवण्याचं काम या ठिकाणी सातत्यानं या राज्यात या देशामध्ये सातत्यानं चालू आहे. या बाबतीत शेतकऱ्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलो पाहिजे. माननीय मुख्य माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्रीच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी कर्जमाफी दिली होती. हे.